नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने पटकन बनवून तयार होणारी अळूवडी बनवत आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी इथे जे अळूचे आपले पानं आहे ते व्यवस्थित धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे थोडंसं लाटण्याने असे लाटून घ्यायचं आहे आणि याची जी ही दांडी आहे ते थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, याला आपण व्यवस्थित असे चाकूच्या मदतीने कापून घेऊया. तर हे जे रेषा असतात हे काढून घेतलं की जे आपण अळूवडी बनवतो ते बनवायला थोडंसं सोपं जातं, म्हणून ही जी याची कांडी आहे ते व्यवस्थित आपल्याला हे जे याची देठ आहे ते आपल्याला हे असं कापून घ्यायचं आहे. हे थोडीशी जाडसर असते तर तो पूर्ण पानाची आपण हे असं व्यवस्थित कापून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, हळूहळू करत मी पूर्ण पानाचे ते कापून घेते. त्यानंतर आपल्याला हे पानाला कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे कात्रीच्या मदतीने कापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा हे कापून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता, थोडासा मोठं आपल्याला याचा शेप ठेवायचा आहे आणि पूर्ण पाने या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर आज आपण रोल करून वडी बनवत नाही हो, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने ज्यांना रोल करून जमत नाही किंवा थोडीशी वेगळी पद्धत मस्त लेअरसारखी बनवायची आहे तर ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे कपभर इतकं मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात एक छोटा चमचा भर मी धनेपूड ॲड करून घेतलेला आहे, लाल तिखट, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक चमचाभर तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि एक पाव कप इतकं मी इथे ॲड करून घेतलेलं आहे चिंचेचा कोळ आणि पाव कप इतकं गूळ ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे आणि दाटसर अशी आपल्याला हे पेस्ट करून घ्यायची आहे. तर थोडं थोडं आपण ह्याच्यात पाणी ॲड करून घेऊया आणि ह्याची दाटसर अशी आपण पेस्ट इथे तयार करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने पटकन बनवून तयार होणारी आणि भरपूर लेयर्सची आज आपण अळूवडी बनवत आहोत. तर मी इथे एक जे केक टीन असतं ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे छोटंसं भांडासुद्धा असेल किंवा छोटंसं पातेलं असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. थोडं थोडंसं तेल ह्याच्यावर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण अळूवडीचे पाने कट करून घेतलेले होते त्याची लेअर ह्याच्यावर ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपण बेसनाचा गोल बनवून ठेवलेलं होतं ते सुद्धा याच्यावर ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा हाताने सुद्धा याच्यावर जे पेस्ट आहे ते लावून घेऊ शकता. तर रोल करून आपण नेहमीच बनवतो, तर आज मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि भरपूर लेयर्स याला सुटणार आहे अशी मी अळूवडी बनवत आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही थोड्याशी वेगळी पद्धतीची अळूवडी मला कमेंट करून नक्की कळवा.
तर असंच एक एक आपण याच्यावर लेअर ॲड करून घेऊया. बेसनाचं पीठ, त्यानंतर आपण अळूवडीचे पानं, त्यानंतर पुन्हा बेसनाचं पीठ, असं करत जितकी लेअर होत असेल तितकी लेअर याच्यावर आपण ॲड करून घेतलेली आहे. आता एका कढाईवर आपण पाणी गरम करून ठेवलेलं होतं, त्याच्यावर स्टँड ठेवून हे टीन ह्याच्यावर ठेवायचे आणि झाकून लावून पंधरा मिनटे व्यवस्थित वाफून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता पंधरा मिनटं झालेले आहे. मस्त ही आपली जी अळूवडी आहे वाफवलेली आहे. याला आपण थोडंसं थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडंसं हे थंड झालेलं आहे, कडेने सुटलेलं सुद्धा आहे. सुरीच्या मदतीने थोडंसं आपल्याला ह्याचे कडं काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे ह्याच्यातून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मस्त हे आपली अळूवडी थोड्याशा वेगळ्या पद्धतीची बनवून तयार झालेली आहे. आता आपण याला कट करून घेऊया. आता शेप तुम्हाला हवा असेल तेवढं छोटं किंवा मोठं तुम्ही कट करू शकता. तर मी थोड्याशा छोटे छोटे असे हे अळूवडी इथे कट करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित हे कट करून सुद्धा झालेलं आहे. मस्त आपली अशी भरपूर लेयर्सची आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीची ही अळूवडी बनवून तयार झालेली आहे. अगदी सहजपणे तुम्ही बघू शकता मस्त लेअर आलेली आहे. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. ते पॅनमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेतलेलं आहे. याच्यावर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यावर एक दोन चमचे तेल टाकून सुद्धा याला फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर याला मस्त खरपूस असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर तळताना मध्यम आचेवर आपल्याला इथे फ्लेम ठेवायची आहे आणि मस्त खरपूस होईपर्यंत आपला हे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता हळूहळू करत मस्त व्यवस्थित हे मी तळून घेतलेलं आहे. कलर तुम्ही बघू शकता, लेअर बघू शकता, मस्त छान असं दिसत आहे. हे बघा लेअर अगदी मस्त दिसत आहे. तर आता हे पूर्ण मी असेच याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही वड्या बघू शकता इथे मस्त झालेला आहे कलरसुद्धा आणि मस्त कुरकुरीत दिसत आहे. तर आपल्याला हे आता आपण सर्व करून घेऊया. तर संध्याकाळी चहाच्या बरोबर किंवा ताटाचे ताटात आपण संपूर्ण ताटात साईडला साईड डिश म्हणून सुद्धा हे ठेवू शकता. मस्त लेअर अशी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता भरपूर लेअर्सची आपली ही थोड्याशा वेगळ्या पद्धतीची अळूवडी बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.